अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. गुप्त नवरात्रला सुरुवात झालेली आहे. वर्षामध्ये चार नवरात्री असतात. दोन दृश्य स्वरूपात असतात आणि दोन अदृश्य स्वरूपात असतात. ज्या दृश्य स्वरूपाच्या त्या म्हणजे चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र. यामध्ये आपण देवीच्या प्रकट रूपाची पूजा करत असतो, पण त्या अदृश्य स्वरूपात असतात. ती म्हणजे माघ नवरात्र आणि आषाढ नवरात्र. यामध्ये देवीच्या गुप्त नवरात्रीमध्ये देवीच्या अदृश्य स्वरूपाची पूजा केली जाते. गुप्त नवरात्रीमध्ये केले जाणारे उपाय, केले जाणाऱ्या सांगणारे सेवा ह्या गुप्त ठेवाव्या लागतात. याबद्दल आपल्याला कुठेही वाचता करावी लागत नाही. याने देवीचा गुप्तपणे आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. तर त्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्यावरती भगवान शिव शंकरांची कृपावाणी आणि त्याचबरोबर माता दुर्गाची म्हणजेच आपल्या कुलदेवीची कृपा व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. माता दुर्गा हे कोणाचे स्वरूप आहे? तर ते आपल्या माता पार्वतीचंच एक स्वरूप आहे. आणि भगवान शिव शंकर जर प्रसन्न झाले तर माता पार्वती आपोआपच आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तुम्हाला माहिती हा जो धूर आहे तर हा धुरा आपल्या भगवान शिवशंकरांना खूप प्रिय आहे. आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये हा जो धूर आहे तर तो घेऊन यायचाय. आता बघा, हा जो उपाय असेल तर उद्या करा किंवा मग अठरा फेब्रुवारी पर्यंत तुम्ही कधीही हा जो उपाय आहे तो करू शकता, कारण अठरा फेब्रुवारी पर्यंत गुप्त नवरात्र ही नऊ दिवसाचे साजरे केले जाणार आहे. या नऊ दिवसांमध्ये कधीही तुम्ही हा उपाय तो करू शकता, पण कशासाठी करत आहोत हे सुद्धा महत्त्वाचा आहे. हा उपाय आपण आपल्या घरातले जे काही आजारपण आहे, दुःख आहे, अडचणी आहे ते दूर करण्यासाठी पडू नये. माझ्या जीवनात कधीच कोणत्याच प्रकारचे दुःख नसावं, कधीच कोणत्याच प्रकारची अडचण नसावी, यासाठी आपण हा जो उपाय तो करत आहोत. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा, सविस्तर माहिती आपण घेऊया. आता गुप्त नवरात्रीमध्ये आपल्याला काही देवीच्या गुप्तपणे सेवा कराव्या लागतात. तर कोणकोणत्या सिद्ध कुंजिका स्तोत्र, नवाडो मंत्र स्तोत्र, त्यानंतर बघा देवी महत्व, त्यानंतर दुर्गा स्तोत्रम, त्यानंतर दुर्गा सप्तशती या ज्या सेवा आहेत त्या आपल्या कुलदेवीच्या आई भगवतीच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात. या सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकतात.
आता यातली कोणतीही एक सेवा करा. दुर्गा सप्तशतीचे यांना नऊ दिवसांमध्ये तुम्ही एक पाठ आवर्जून करू शकता. आपल्यावरती आपल्या देवीची भरभरून कृपा राहते. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला उद्या उपाय करायचा आहे. तर तुम्ही उद्या दिवसभरात करा किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये जरी केला तरीही चालेल. तर काय करायचं, आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. तुम्ही आजूबाजूला जर शोधलं तर हा धतूर मिळून जाईल किंवा मग ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य असतं तर त्या ठिकाणी जर गेले तर तिथे सुद्धा विकायला असतात. तर तिथे सुद्धा तुम्हाला अगदी पाच ते दहा रुपयांमध्ये हा जो धूर आहे तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. धातुरा आणल्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. तुमच्या देवघरासमोर बसायचं. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्यावर मी तुम्हाला पाण्याने, दुधाने ओम नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला तोच धूर आहे तर त्या हळदीमध्ये पूर्णपणे धातुराला हळद लागली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला ही जी हळद आहे त्याची त्या धुयाला लावायचे आहे. हळद लावल्यानंतर थोडसं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. एक तांब्याभर पाणी घ्या आणि हा जो धूर आहे तर हा धुरा घेऊन तुम्हाला भगवा शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा जो धूर शिवशंकरांच्या लिंगावरती शिवलिंगवरती तुम्हाला अर्पण करायचा आहे. कशा पद्धतीने अर्पण करायचा तर ते महत्त्वाचा आहे. आता कशा पद्धतीने करायचा बघा. हा जो धोतर आहे तर तो तुम्हाला ठेवत असताना धातुराला मागे छोटीशी दांडी असते, तर ती दांडी तुम्ही जिथे बसलेला आहे तर त्याच्या विरुद्ध दिशेला तुम्हाला तिची दांडी आहे तर ती करायचे आहे. आता बघा, तुम्ही जर उत्तर दिशेला बसलेला असेल तर त्याची जी दांडी येईल तर ती दक्षिण दिशेने तुम्ही पूर्वेला बसलेल्या असतात तर त्याची दांडी पश्चिम दिशेला येईल. तुम्ही पश्चिमेला बसलेले असेल तर त्याची दांडी पूर्व दिशेला येईल. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो धूर आहे तर तो तिथे अर्पण करायचा आहे. म्हणजेच काय, जे फळाचा भाग आहे तो आपल्याकडे करायचं आणि जो दांडी भाग आहे तर तो विरुद्ध दिशेला करायचा. याची अनुभव तुम्हाला नक्की येतील. आणि अर्पण केल्यानंतर त्यावरती तुम्हाला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचा आहे. ईश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला एक तांब्याभर पाणी त्या धातुरावरती अर्पण करायचा आहे. आणि माझ्या घरातलं जे काही आजारपण आहे जे काही कर्ज आहे, जे काही दुःख आहे, ज्या काही अडचणी आहे त्या दूर करा, अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायचे आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो धातुराचा उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, याचे अनुभव तुम्हाला येतील की घरामध्ये असणारे ज्या काही निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक शक्ती आहे तर त्या दूर होतील. त्याचबरोबर घरामध्ये असणाऱ्या ज्या काही वाईट शक्ती आहे तर त्या दूर होतील आणि आपल्यावरती, आपल्या घरावरती आपल्या आई भगवतीची आणि माता लक्ष्मीची कृपा होईल. तर नक्की हा उपाय करा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.